नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव विजय भारद्वाज, मी Harista Agrolife private limited कंपनीचा इन्चार्ज, डिस्ट्रिक्ट इन्चार्ज. नमस्कार भाऊ.
नमस्कार.
अं, भाऊ, तुमचा पूर्ण परिचय सांगा, तुमचं काय नाव आहे?
विलास गोरखनाथ पवार, राहणार मालेगाव, तालुका वैजापूर, जिल्हा औरंगाबाद.
ठीक आहे. आता तुम्ही हे तुमच्या कांद्याचं एकूण क्षेत्र किती टोटल पूर्ण?
हे पस्तीस छत्तीस गुंठे.
पस्तीस छत्तीस गुंठे क्षेत्र आहे. आणि तुमच्याकडे एकूण शेती क्षेत्र किती आहे?
शेती पंधरा एकर पूर्ण.
पंधरा एकर शेती आहे. तुमच्याकडे आता मोसंबीची फळबाग पण आहे.
हो.
मोसंबीचं फळबागेचं एकूण किती क्षेत्र आहे तुमचं?
ते साडेपाच एकर.
साडेपाच एकर क्षेत्र आहे. आता तुम्ही या नियोजनामध्ये Harista Agrolife कंपनीकडून काही नियोजन घेताय. तुम्ही मोसंबीसाठी एक बेसल डोस भरलेला आहे, त्याच्यामध्ये तुम्ही बेसल डोसमध्ये न्यूट्री बेसल किट, त्याच्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा किलो डाझो वापरलेला आहे, त्याच्यामध्ये काही एन पी के घेतलेले आहे तुम्ही, सुपर सिंगल सुपर फॉस्फेट पण घेतलेलं आहे.
हो. हो हो. हो हो हो.
आणि या अ, कांद्या पिकासाठी पण तुम्ही बेसल डोसमध्ये न्यूट्री बेसल किट वापरलेलं आहे, त्याच्यामध्ये डाझो पण वापरलेला आहे.
हां. डाझो पण वापरला.
बरं, हा एकंदरीत तुम्ही जो बेसल डोस भरलेला आहे, एकंदरीत तुम्ही जे Harista Agrolife private limited कंपनीचे उत्पादने वापरलेले आहे, हे बेसल डोस टाकल्यानंतर तुम्हाला याचे काय रिपोर्ट वाटत आहे, काय रिझल्ट वाटत आहे नेमके?
आता हा हा जो कांदा आहे हा म सात डिसेंबरला लावले.
सात डिसेंबरची लागवड झालेली आहे.
हा सत्तर बहात्तर दिवस झाले समजा त्याला सध्या.
ठीक आहे, शेत
पण बाकीच्या कांद्यापेक्षा थोडा फरकच गेला.
फरक जास्त पडलेला आहे. काय फरक वाटतो नेमका साईजमध्ये, क्वालिटीमध्ये?
हां. त्याची जी मान पोसेल ती पण जास्त आहे आणि आता खाली उतरायचं ते चालू आहे समजा त्याचं.
त्याचा कांद्याचा जो कांद्याची जी मणी असते, कांद्याचा जो पंजा असतो तो एकदम अं, जबरदस्त असं बनलेला आहे आणि साईज पण त्याची चांगली बनते.
हां. जबरदस्त. चांगलं चांगलं.
ठीक आहे, शेतकरी मित्रांनी बघू शकतो तुम्ही. पण एक उपटून बघू याच्यामध्ये. हे बघा, आता हा जो कांदा आहे एकूण तुमचा तुमचा सत्तर बहात्तर दिवसात झालेला आहे.
सत्तर सत्तर बहात्तर दिवस.
हा जो कांदा जो आहे सत्तर बहात्तर दिवसात झालेला आहे. याच्यात बघा पांढऱ्या मुळे पण सर्वात जास्त मुळे आहे आणि पंजा पण चांगला बनलेला आहे. बघा, साईज पण तुमची एकूण साईज चांगली बनलेली आहे.
चांगलं आहे. अजून तर त्याला दिवस आहे समजा एक पंधरा वीस दिवस बाकी तरी.
पंधरा वीस दिवस बाकी आहे. तर हा जो हार्वेस्टिंगला माझ्या हिशोबाने आता वीस पंचवीस दिवसामध्ये हा कांदा हार्वेस्टिंगला येऊन जाईल.
वीस पंचवीस दिवस. हो हो.
साईज पण जबरदस्त बनलेली आहे याची.
एकदम.
ठीक आहे, तुम्ही एकंदरीत हा हे Harista Agrolife कंपनीची उत्पादने वापरून तुम्ही समाधानी आहात का?
हो, चार वर्षापासून टाकतो आहे मोसंबी.
चार वर्षापासून तुम्ही हे उत्पादने वापरताय. तर Harista Agrolife private limited company तुम्हाला सुरुवातीपासून अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, एकूण तुमचं एकात्मिक कीड व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, पाणी व्यवस्थापन कसं ठेवलं पाहिजे, हे सगळ्याच गोष्टी तुम्हाला वेळेवरती नियोजन देत असते.
हो हो.
ठीक आहे साहेब, तुमच्या समाधानामध्येच आमचं समाधान आहे. धन्यवाद.
धन्यवाद.